अमेरिकेच्या टेक्सासमध्ये महापूर आलाय. पुरात 50हून अधिक नागरिकांचा मृत्यू झालाय. अनेक जण बेपत्ता असल्याची माहिती आहे. नदीची पाणी पातळी 29 फुटांनी वाढल्यामुळे शहर जलमय झालंय. 9 बचाव पथकं, 14 हेलिकॉप्टर आणि 12 ड्रोनच्या सहाय्यानं बेपत्ता लोकांचा शोध सुरू आहे. आपत्कालीन स्थिती जाहीर करण्याची राज्यपालांनी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना विनंती सुद्धा केल्याची माहिती समोर येते आहे. हे दृश्य आपण बघतो अमेरिकेमधली, ज्यामध्ये टेक्सासमध्ये महापूर आलेला आहे आणि या पुरात जवळपास 50हून अधिक नागरिकांचा मृत्यू झाल्याची माहिती सध्या समोर येते. अनेक जण सध्या बेपत्ता आहेत. नदीची पाणी पातळी 29 फुटांनी वाढल्यामुळे हा महापूर आल्याचं बघायला मिळतंय. अनेक शहरं जलमय झालेली आहेत. ही दृश्य आपण बघू शकतोय. कसा नेमका फटका बसलेला आहे ती आपण दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतोय. अजूनही अनेक जण बेपत्ता आहेत. बचाव कार्य मोठ्या शर्थीचे प्रयत्न केले जातात, त्यांना बाहेर काढण्याचा, त्यांना वाचवण्याचे प्रयत्न केले जातात. सध्या जी माहिती मिळते 50हून अधिक लोकांचा यामध्ये मृत्यू झालाय.